नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे द्राक्ष बागेवरती भेट देण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता या बागेचं खरड छाटणी करून जवळपास 2 ते 2.5 महिने झालेले आहेत. म्हणजे मार्चमधील या बागेची छाटणी आहे, खरड छाटणी आहे. त्यानंतर यांनी आता बाग जवळपास शेंडा मारायला आलेले आहे. अशा पद्धतीची काडी बऱ्यापैकी चांगली तयार झालेली आहे. काडीला कलर चांगला आहे, स्टोरेजही चांगलं दिसत आहे काडीचं. परंतु आता सध्या वातावरण बघता 15 दिवस झाले वातावरण पूर्णपणे बिघडलेले आहे. याचा या काडीमध्ये गर्भधारणेवरती 100% परिणाम होताना दिसत आहे. वातावरण पूर्णपणे बिघडलेले असल्यामुळे नत्राचे प्रमाण हवेमध्ये जास्त आहे व त्याचे झाडावरती परिणाम होत आहे. झाडाला नत्र एक्सेस प्रमाणात दिसत आहे. नत्र जास्त झालं की काडी ही शेंड्यावरती जाते, शेंडा जास्त पळू लागतो व गर्भधारणा कमी होते. गर्भधारणेचं प्रमाण निश्चित रूपात खूप कमी होतं. त्यामुळे नंतरनं घड पडताना शेतकऱ्यांना खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. तर सांगायचं असं की घड पडतच नाहीत शेतकऱ्यांना, खूप दमवलं जातं शेतकऱ्यांना बागेनं. सध्याचं वातावरण असं आहे की दिवसातून दोनदा तरी पाऊस पडत आहे, जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे बागा थोपटून जात आहेत, पानं वाकडी होत आहेत, म्हणजे पूर्णपणे नत्राचं प्रमाण जास्त होत आहे आणि त्यामुळे बागा पिवळ्याही पडलेल्या दिसत आहेत. तुम्हाला पिवळसरपणा पडलेला आहे, तुम्ही बघू शकता बागेमध्ये. तर हे नत्राच्या एक्सेस म्हणजे जास्त प्रमाणामुळेच झालेलं विकृती आहे. या विकृतीसाठी आपण नक्कीच पोटॅश लेवल वाढवावी बागेमधील, म्हणजेच 0 0 पण आपलं 0 52 34 किंवा 0 60 20 असं बागेमध्ये खतं देण्याचं प्रमाण वाढवावं लागेल. फॉस्फरिक ॲसिड किंवा फॉस्फरस न देणारी खतं आपण बागेमध्ये प्रमाण वाढवायचं आहे. या कालावधीमध्ये फॉस्फरिक ॲसिड आपण देऊ शकता बागेमध्ये. तसेच कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक याचा स्प्रे व खालूनही ते काही प्रमाणात बागेला गेलं पाहिजे. सिलिकॉनचाही स्प्रे वेळोवेळी आपण बागेमध्ये घेतले पाहिजेत. या सर्व काळजी घेतलं तर आपलं घड जिरण्याचं प्रमाण हे निश्चितच कमी होऊ शकतं. तसेच मार्केटमध्ये अनेक प्रकारचे काय म्हणतात त्याला, झाडाचे स्ट्रेस कमी करणारे जे उत्तेजक आहेत, जे झाडाच्या गर्भधारणेसाठी मदत करतात, त्यांचाही या कालावधीमध्ये स्प्रे घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या बागा कमी दिवसाच्या आहेत, म्हणजे खरड छाटणीपासून एक 10-11 दिवसाच्या बागा आहेत, त्यांनी त्याचाही उपयोग केला तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. तर अशा वातावरणामध्ये शेतकऱ्यांनी वेळोवेळी स्प्रे घेणं हे खूप महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.